अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज वीस सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, अरे तो काय जिवंत करणार आहे का त्याला? काही उपयोग होणार नाही. श्री महाराजांचा शब्द म्हणजे साक्षात ओंकार. त्यात भूत भविष्य वर्तमान सारेच मिसळलेले असते. जे बोलतील तेच होणार, जे होणार नाही ते ते बोलणार सुद्धा नाहीत. श्री महाराज म्हणजे त्रिकालदर्शी. रुग्णाला सलाईन लावलेले असते, रक्त लावलेले असते, चोवीस तास डॉक्टर रुग्णाजवळ असतात, ऑक्सिजनचा पुरवठा सुरू असतो. हे सोपस्कर पूर्ण झाल्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांच्या मनात खात्री झालेली असते, आता माझा पेशंट वाचणार. धोका होण्यापूर्वीचे सर्व काही उपचार सुरू झाल्यानंतर नातेवाईकांनाही समाधान वाटते, आता आमचा रुग्ण खात्रीशीर वाचणार. अशीच गोष्ट वरुडचे चंदू जोशी यांच्याबद्दल झाली. त्यांना सातारला दाखल केले होते. पुण्याचे डॉक्टर येऊन मेंदूचे ऑपरेशन व्यवस्थित झाले होते, उपचारांच्या सर्व सुविधा होत्या. त्यांच्या घरच्यांनी एका व्यक्तीला श्री महाराजांच्याकडे पाठवले. त्यांनी गजानन गुरुजींना मध्यस्थ करून विचारायला लावले. महाराज एका झटक्यात म्हणाले, तो वाचणार नाही. त्यावर गजानन गुरुजी म्हणाले, महाराज पुण्याचे डॉक्टरांनी येऊन शस्त्रक्रिया केली आहे, ती व्यवस्थित झाली आहे, ऑक्सिजन आहे, रक्तपुरवठा आहे, सलाईन आहे, चोवीस तास डॉक्टर त्याच्याबरोबर आहेत. तरीही रागावून महाराज म्हणाले, डॉक्टर काय त्याला वाचवणार आहे होय रे? काही उपयोग होणार नाही. तरीही घरच्यांचा ठाम विश्वास होता, माझा चंदू वाचणार. सायंकाळचे सहा वाजले आणि महाराज अचानक म्हणाले, अरे चंद्या आहे का बघा, का गेला ढगाळ?
एक दोघांनी आकाशात वर पाहिले आणि म्हणाले, महाराज चंद्र कुठंच दिसत नाही. तेच म्हणतोय मी, चंद्या ढगाआड गेला की काय बघा. आणि तेवढ्यात सातारवरून पाच मिनिटात फोन आला, चंदूचे दुःखद निधन झाले. महाराज म्हणाले, काळाची गा उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामीन दूर राहे. श्री महाराजांना भविष्याचे तंतोतंत ज्ञान होते. उगीच ते कुणाला मायाजाळामध्ये गुंतवत नव्हते. त्यामुळे जशी परिस्थिती असेल तसे स्पष्ट सांगत होते. जर काही आशा असेल तर ते सांगत भिवू नकोस, आता सर्व काही व्यवस्थित होईल. हे त्यांनी केलेल्या साधनेचे फळ असते. कधी कधी असेही शब्द यायचे व तसेच घडायचे, किंवा म्हणायचे आता सारे काही ठीक झाले, आता काळजी करायची नाही. सांगलीकर दादांचा मुलाचा म्हणजे मानसिंगचा फार मोठा प्रचंड अपघात झाला होता. मी कोल्हापूरला जाऊ का असे दादांनी विचारल्यावर महाराज म्हणाले, तू काय तिथं जाऊन वाचवणार आहेस होय रे? आणि तीन दिवस तीन रात्री महाराजांनी स्वतःला त्या एका खोलीत कोंडून घेतले. त्यावेळी श्री महाराज खोलीच्या बाहेर आले. त्यावेळी तिकडे मानसिंग जसा सुजला होता तसेच श्री महाराज इकडे खोलीच्या बाहेर आले तसे सुजले होते. अन्न पाण्या वाचून तीन दिवस तीन रात्री राहणे आणि भक्ताला वाचवणे हे सर्व केवळ महाराजच करू शकतात. हे केवळ केलेल्या साधनेचे फळ असते व ब्रह्मचर्याचे बळ असते. शक्यतो ते भक्तांच्या प्रारब्धात हात घालत नाही. कधीतरी भक्ताच्या प्रारब्धात हात घातला की मात्र त्यांना स्वतःला हवे तसे ते घडवून आणतात. तुम्ही कसे वागतात हे तुम्हाला व देवाला अर्थात गुरुंना ठाऊक असते. मात्र श्री महाराज म्हणतात, आम्ही तुमची मर्जी राखायची म्हणून गप्प बसतो. तुम्ही काय करता हे आम्हाला चांगले ठाऊक असते. पण आम्ही म्हणतो जाऊ देत, झाले गेले गंगेला मिळाले, पण तुम्ही रात्री जे वागलात ते काही चांगले वागला नाहीत. तुम्ही अगदी दिल्लीत जाऊन पाप करा, श्री महाराजांना कळतेच कळते, कारण सर्व सिद्धी त्यांच्या दासी असतात. आपल्याला जे अगम्य अतर्क्य असते ते त्यांना सहज शक्य असते. त्यामुळे सारे भक्त पाप करायला भ्यायचे, कारण महाराज माणसात ते उघड करायचे. या पाठीमागे ज्याची जिरवायची असा उद्देश नसून त्याच्यात सुधारणा व्हावी ही प्रामाणिक तळमळ असायची. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.